श्रावण सोमवार निमित्त निंबोल येथे कावड यात्रा संपन्न. रावेर तालुक्यातील नव्या निंबोल तसेच सुरवाडी मंदिर भक्तजनांनी कावड यात्रा काढून महादेव दर्शन घेतले आहे. या प्रसंगी भाविकांनी सूर्यकन्या तापी नदीचे पूजन करून दर्शन घेतले. विशेष म्हणजे या कावड यात्रेत महिला, पुरुष, लहान मुले यांनी सहभाग घेतला होता. डीजेच्या तालावर भाविक आनंदाने नाचत होते. कार्यक्रमात मुरलीधर चौधरी, उदय पाटील, सुरेश पाटील, दिलीप कोळी, किशोर कोळी, लतेश चौधरी, प्रतीक पाटील, नितीन पाटील, क्रिस पाटील, मोहन पाटील, प्रतीक अवसरमल, दीपक पाटील, अक्षय महाजन, निंबोल मंडळ आदी उपस्थित होते. जितू कोळी, Divya Maharashtra News, Raver.